स्थानिक नागरिकांचा साखळी उपोषणाचा तिसरा दिवस, उपोषण तीव्र होण्याची शक्यता. व्यापारी संघटनेचा जाहीर पाठिंबा, प्रशासनाचा कानाडोळा, काही काळ KOLAD बंद ठेवण्यात आले.
हे जे साखळी उपोषण जे आहे हे सर्व पक्षीय, सर्व सामायिक, सर्व समाजातले इथले लोक, राहणारी लोक आणि सर्व जण एकत्र येऊन करत आहेत. त्यामुळे सगळं व्यापाऱ्यांना सगळ्यांचा आम्हाला त्याचा पाठिंबा आहे.
बोल संजय, म्हणजे दादांना विषय सांग.
आज साखळी उपोषणाचा तिसरा दिवस आहे, काय सांगाल?
साखळी उपोषण तिसरा दिवस असताना आम्ही सर्व आमचे व्यापारी बांधव, रिक्षा संघटना, हॉकर संघटना, सगळं सर्व म्हणजे आजूबाजूच्या पंचक्रोशीच्या सगळ्या लोकांची अशी समस्या आहे की आम्हाला जेणेकरून राष्ट्रीय महामार्ग गेली दहा वर्षापासून चालू आहे, तर आतापर्यंत आम्हाला अनेक मंडळी येऊन गेली, पण अद्याप आम्हाला न्याय मिळाला नाही. यासाठी आम्ही सगळ्यांनी सर्व आमच्या साखळी उपोषणाला आमच्या सर्व व्यापारी सगळ्या बांधवांनी संपूर्ण या पंचक्रोशीच्या लोकांनी आम्हाला सहकार्य करण्याचं ठरवलंय आणि आम्हाला पाठिंबा देण्याचं ठरवलंय. त्यासाठी आम्ही साखळी उपोषण केलं. आणि दुसरी गोष्ट अशी की आमची एवढ्याच मागण्या आहेत की आम्हाला अंडरपास रस्ता पाहिजे, त्यासाठी आम्ही ह्या साखळी उपोषण करतो. आम्हाला कुठलाही उद्रेक करायचा नाहीये, कुठलाही हे करायचं नाही, कोणावर अन्याय करायचा नाही, पण आमचा एकच मागणी आहे सर्व या एका या पंचक्रोशीच्या लोकांची की आम्हाला जेणेकरून आमचा शासकीय दवाखाना आहे, ग्रामपंचायत कार्यालय आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, अंगणवाडी आहे, परत आमचे शाळा आहे, मराठी शाळा आहे, आणि दुसरी गोष्ट मशानभूमी पण आहे, आणि तिसरी गोष्ट संपूर्ण आठवडा बाजार या जो चाळीस पन्नास गावचा आठवडा बाजार असतो, तर आम्हाला जाण्याची एवढी गैरसोय झालेली आहे की काही करतो. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आम्हाला सर्वांनी साखळी उपोषणाला सहकार्य करण्याचं ठरवलं आहे. यासाठी आम्ही या सगळी लोक जमलेले आहोत.
व्यापारी व्यापारी ग्रामस्थ युवकांचा पाठिंबा वाढतोय, हा पाठिंबा किती निर्णायक ठरेल असं वाटतं तुम्हाला?
आता जोपर्यंत आमचा ते लढा चालू राहणार, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा कायम चालू राहणार. आम्ही हा आमच्या अपेक्षा आहेत, आम्ही साखळी उपोषण सोडणार नाही. आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही साखळी उपोषण शंभर टक्के करणार, त्याच्याबद्दल दुमत नाही.
आज आज साखळी उपोषणाचा तिसरा दिवस आहे, एनएचआयच्या अधिकाऱ्यांकडून कोणच्याकडून तुमच्याकडे काही बोलणं झालं आहे का?
येणे अधिकारी कुठलाही आमच्याकडे निर्णय झालेला नाही, कोणी आला नाही. काल आमचे पंडित शेठ पाटील आले, त्यांना काय डेप्युटी कलेक्टरला फोन केला होता, ते तिकडे म्हणे एनएचआय अधिकारी आम्ही भेटायला येऊ असे म्हटले, पण आम्हाला अद्याप कोणी एनएचआयचा कोणी अधिकारी आमच्याकडे इथे फिरकला नाही.
हे KOLAD परिसरामध्ये आहे. KOLAD या नावाने आपण या भागात ज्या काही शासकीय इमारती बांधल्या गेलेल्या आहेत त्या इमारतीमधील पहिलं एक इमारत म्हणजे अशी की आंबेवाडी ग्रामपंचायतीमध्ये सरकारी दवाखाना पस्तीस लाख रुपयाचा बांधलेला आहे. त्यासाठी असणारी जागा आमच्या स्थानिक माणसाने दिलेली आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी बांधले गेलेलं आहे, इमारत बांधलेली गेलेली आहे, त्याला सुद्धा शासनाने मान्यता देऊन ती बिल्डिंग उभी राहिलेली आहे. या परिसरामध्ये मुख्यत्वे गोरगरीब माणसासाठी जो आठवडा बाजार कोलाड येथे भरतो तो कमीत कमी दहा एक हजार लोक जनता जरी ग्रामीण भागातली जनता त्याचा आस्वाद घेत आहे, त्याचा त्यांना फायदा मिळतो. कारण योग्य दराने मटेरियल जे आपल्याला जे खाद्यवस्तू लागतं त्याचे सगळी विक्री इथं या ठिकाणी होते. या ठिकाणी हा कोलाड हा मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे या ठिकाणून जो राजमार्ग चाललेलो चा, चालू झालेला आहे त्या राजमार्गामध्ये बरेच ठिकाणी मी पाहतो की वडखळपासून ते महाडपर्यंत जे जे ठिकाणी हे रस्ते ब्रिज बांधलेले आहेत, पण या ठिकाणी महत्वाचा रस्ता म्हणजे गोरगरिबांना त्या दवाखान्याचा फायदा मिळाला पाहिजे, जेणेकरून त्यांना मोठ्या डॉक्टरांच्याकडे जाऊन पैसे भरण्याची ताकद नाही. त्यामुळं दवाखान्याला जाणारा रस्ता त्या ठिकाणी त्यांनी ठेवावा. यासाठी स्थानिक पी एस आय यांना आम्ही डेप्युटी आम्ही सगळं पाच सात लोक किंवा दहा लोक या भागातले भेटलो, त्यांनी आम्हाला कबूल केलं. मी कलेक्टरला कळवतो, त्याप्रमाणे अजूनपर्यंत कुठली गोष्ट झालेली नाही. तो जो रस्ता आहे तो शासनाने शासनाच्या प्रतिनिधीने कुठेतरी थांबवलेला आहे असं मला कळतंय. आमच्या पत्रकारांनी, रोहे तालुक्यातल्या पत्रकारांनी या बाबतीत पन्नास वेळा पन्नास ठिकाणी पन्नास पेपरमध्ये देऊन सुद्धा वरिष्ठ काही त्याची काळजी घेत नाहीत. गोरगरिबांचे हाल होतात. स्वतः माझ्यासारख्या अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या माणसाला एक दोनशे रुपयाची चप्पल चार दिवसात बदलावी लागली. याचं कारण तुम्ही शोधा. या ठिकाणी असलेला ब्रिज खालचा रस्ता तो सुद्धा व्यवस्थित नाही. पण या ठिकाणी कमीत कमी दोन मंदिरं आहेत. मंदिराला पैसे देता, मंदिराला मदत करतात हे स्थानिक लोक किंवा पुढारी त्या देवदर्शनासाठी सुद्धा मिळत रस्ता मिळत नाही, मिळणार नाही अशी सोय या हायवेवाल्यांनी करून ठेवलेली आहे.